नमस्कार. आजच्या भागात आपण गुरुजींच्या जीवनातील काही क्षण पाहणार आहेत. बहुधा सन एकोणीसशे एकोणसाठचा हा काळ असावा. पंढरपूर येथील लोहगावकरांच्या मठात अधिक मासात नामसप्ताह चालू होता. त्या सप्ताहात देशातील एक थोर पंडित काशी क्षेत्रातील वेदविद श्री राजराजेश्वर शास्त्री द्रविड यांचीही प्रवचने आयोजित केली होती. त्यासमयी प्रथमतः गुरुजींचे अमृतानुभवावर प्रवचन होत असे आणि नंतर शास्त्रीबुवांचे प्रवचन होई. एके दिवशी शास्त्रीबुवांनी आपल्या प्रवचनात गुरुजींच्या पाठ प्रबोधन प्रवचनासंबंधी त्यांचे नाव न घेता वेदांत शिकविणाऱ्या संत मंडळींची खरमरीत हजेरी घेतली. ते म्हणाले, वेदांताचा अधिकारी कोण होऊ शकतो? सारेच साधन चतुष्टय संपन्न आहेत का? मलविक्षेपादी दोष सर्वांचेच गेले आहेत का? सारेच ज्ञानपिपासू आहेत का? सर्वच जिज्ञासू मुमुक्षू आहेत का? उगीच एखादा आपल्याकडे येईल, त्याला त्याची पात्रता अथवा कुवत न पाहता त्याला वृत्ती प्रभाकर, विचारसागर, पंचदशी इत्यादी ग्रंथ सांगणे हा त्या विद्यार्थ्यांच्या जीवनाशी खेळ नाही का? थोडक्यात, जया आधी आपुली कृपा असा कोण आहे? अर्थात हे सारे गुरुजींच्यासाठीच होते. दुसऱ्या दिवशी प्रथमतः गुरुजींचे प्रवचन झाले. त्यांनी शास्त्रीबुवांचे सारे म्हणणे बरोबर कसे नाही याचे नम्रतापूर्वक विवेचन केले. गुरुजींच्या ज्ञानदान प्रज्ञानाचा प्रवाह निखळ नितळ असे, त्यास अहंकाराचा स्पर्शही नसे. अहंकारात वसत असलेले ज्ञान हे ज्ञान असत नाही. तुकाराम महाराजांनी म्हटल्याप्रमाणे कोडियाचे गोरेपण तैसे अहंकारी ज्ञान. गुरुजींनी आपले निरूपण सुरू केले. द्रविड शास्त्री, पंडित प्राण धारूरकर शास्त्री आदी मोठमोठी मंडळी प्रवचनाला उपस्थित होती. गुरुजींचा वाणी प्रवाह सुरू झाला. ते म्हणाले, आम्हा मंडळींना कर्म सांगता आणि तुम्ही आपला मुलगा विलायतेला शिकवायला पाठविता. एकेका महाराजांकडे बोट दाखवून ते म्हणत होते, यांचा मुलगा डॉक्टर आहे, यांचा मुलगा जज आहे. आहे का यांचा कर्मावर विश्वास? ज्यांना श्रुतीने कर्माचे अधिकार बहाल केले आहेत त्यांनी कर्म सोडले. आम्हाला मौजीबंधनाचा अधिकार नाही तर आम्हाला कर्म करा म्हणता. आम्ही कोणते कर्म करावे? भजन, पूजन, मनन, नामस्मरण, श्रवण, चिंतन आणि पंढरपूर आळंदीची वारी तर आम्ही करतोच.
मांसाहार, मद्यपान आदी तर सोडाच, पण आमचा वारकरी कांदा लसूणही खात नाही. बिचारी वारकरी मंडळी घरदार बायका मुलं सोडून येथे येतात. ना निवासाची ना जेवण्याची धड व्यवस्था. अशा प्रतिकूलतेत ब्रह्मज्ञानाचे ते उपासक होतात. हे पाप आहे का? ज्ञानाशिवाय सगळ्या दोषांची निवृत्ती कशी होईल? आणि ज्ञानाशिवाय तर मुक्ती नाही. ज्ञानजयाचे हाती तोची समर्थ इथे मुक्ती, असा निश्चयात्मक निर्णय ज्ञानदेवांनी दिला आहे. ज्यांना मुक्ती हवी त्यांना ज्ञानाशिवाय काय सांगावे? इतर साधने सांगून त्यांची फसवणूक करायची का? ज्ञान हेच माणसाला बंधनातून मुक्त करू शकते. ज्ञानदेवही हेच सांगतात. म्हणून जन्मक्षया अतीत ते धनंजया, मी जाले ज्ञानायया अनुसरुणी, असे सविस्तर निरूपण करून गुरुजींनी अनेक प्रश्न निर्माण केले आणि आपलं प्रवचन संपविले. त्यानंतर महान मना श्री द्रविड शास्त्रींचे प्रवचन झाले. आता ओघानेच आले. एकतर गुरुजींचा प्रतिवाद करायचा अथवा त्यांचे म्हणणे मान्य करायचे. मोठ्यांचे अंतःकरणही मोठेच असते. त्यांचे मानापमान गळालेले असतात. त्यांनी गुरुजींचा सारा आशय मान्य केला. या प्रसंगी उपस्थित असलेले ब्रह्मलीन श्री धारूरकर शास्त्री म्हणाले, आम्हा मंडळींना गुरुजींचे म्हणणे मान्य आहे. गुरुजी असे महापंडित मान्य वक्ते होते. त्यांच्या सहज बोलण्यातूनही महाबोधाचा हुंकार उठत असे. अशा महान विद्वत्तेपुढे सर्वांचे मस्तक हे आपोआपच झुकल्या जाते.